सिडको परिसरातील राणेनगर बोगद्याच्या रुंदीकरणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. या भागातील नागरिकांनी वेळोवेळी आंदोलने करून तसेच निवेदनं देऊन सतत मागणी केली, मात्र प्रत्यक्षात कामास सुरुवात होत नव्हती. अखेर नागरिकांच्या पाठपुराव्याला यश मिळालेलं असून राणेनगर बोगद्याच्या रुंदीकरणाचं काम नुकतंच सुरू करण्यात आलंय. या कामाच्या पाहणीसाठी गुरुवारी सकाळी नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी कामाची माहिती घेत नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आणि तसेच हे काम त्वरित पूर्ण करण्यावर भर देण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. याबाबत शिवसेनेचे माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी माहिती दिली.
जय महाराष्ट्र. आज अ, माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी आज राणीनगर बो- राणीनगर व इंदिरानगर बोगद्याची पाहणी केली. परंतु जर आज बघितलं तर राणीनगर बोगद्यामध्ये जवळजवळ ह्या साईडला चार ते पाच शाळा आहेत आणि त्याची पन्नास टक्के वर्ग हा सिडकोतून इकडे येतो आणि याच्यामुळे मुलांना जवळजवळ चार ते पाच किलोमीटरचा हे वाढले, अंतर वाढले. त्याच्यामुळे आज ते संबंधित अधिकाऱ्यांना आप्पांनी बोलून घेतलं आणि त्यांना सूचना केल्या तर तुम्ही कमीत कमी किती दिवसात करणार आहे? तर त्यांनी सांगितलं की आम्ही जो जास्तीत जास्त लवकर डे नाईट काम करून एक महिन्याच्या आतमध्ये एक तरी रस्ता चालू होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचं आता उद्घाटन रविवारी रविवारी सकाळी अकरा वाजता पण भूमिपूजन होणार आहे.
या पाहणी दरम्यान राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी तसेच शिवसेनेचे माजी नगरसेवक अमोल जाधव, सोमनाथ बोराडे, माजी नगरसेविका संगीता जाधव, देवानंद बिरारी, निलेश साळुंखे, अमेय जाधव, राय अजय पाटील, बाळकृष्ण शिरसाट, अप्पा बाविस्कर, रमेश जगताप, बाळासाहेब काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.